तर हवा का फ्रेंड, भाकरी चालल्या माझ्या आणि उलट्या हाताने धरला कॅमेरा मी. हा का हे पाणी ठेवलं इकडं चुलीवर कळशीमध्ये हे तापायला. आणि हे भाकरी हवा का हे एवढे बनवल्यात भाकरी हे म्हणलं आता. आणि ह्याच्या संग ह्या मटणाची भाजी खायला बघा. मटणं म्हणजे चिकन आणलं हे. आता हे भाजी पण काढवायची आहे हे माझ्याकडून पलकड जरा आणलं हे. हो काही छानपैकी तर आता मस्त पैकी. हा बघा हे पीठ भाजून घेतलं बाजरीचं. असं लालपैकी. तर हा बघा फ्रेंड, आता पाणी तापवून घेतलं त्याच्यात टाकायला मटणामध्ये. मटण ठेवलं वरी. हा का हे हे पाणी गरम करून घेतलं. ह्याच्यामध्ये हा का हे घरचा मसाला टाकला दोन चमचे, हे गरम मसाला आणि हे लाल मसाला, लाल तिखट. तर आता हे सगळं मिळून ह्याच्यामध्ये टाकून घेणार मी. बघू शकता तुम्ही. तर हे असं मिसळून घेतलं आहे. हवा का पूर्ण टाकून घेतलं. तर हा बघा फ्रेंड, आता भाजी शिजली आहे पूर्णपैकी. हा का हे मस्त झाली हे. तर आता आपण हा का ह्या भाकरी आणि हा का ही भाजी. तर बाय.